Solapur G R news, परिवर्तनाची लाट.
पाणी द्या, पाणी द्या, अरे पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या.
पाणी आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाचा. नाही, पाणी आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाचा. असं कसं देत नाही?
महापालिकेच्या नळाद्वारे घाण पाणी, शास्त्रीनगर भागातील नागरिकांनी काढला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा. सोलापुरातील शास्त्रीनगर भागामध्ये मुस्लिम बहुल भागामध्ये अनेक दिवसापासून घाण पाणी येत असून या भागामध्ये पिण्याचे पाणी स्वच्छ मिळावे या मागणीसाठी नागरिकासह सोलापूर शहर काँग्रेस आय पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. येत्या आठ दिवसात सदर पाण्याचे गुणवत्ता तपासून तात्काळ स्वच्छ पाणी द्यावं, अन्यथा महानगरपालिकेला घेराव घेऊ असा इशारा शहर अध्यक्ष चेतन नरोटे यांनी यावेळी दिले.
नाही की येऊन आमच्या इकडं पाणी पाणीचं प्रॉब्लेम, मेन गटरीचं पाणी येत आहे, त्या पाणीसाठी आम्ही कसं करायचं? आम्ही हे निवेदन दिलेलं आहे मिल्लत मोहल्ल्यामधनं की आम्हाला एवढा त्रास होतोय तरी पण येऊन आम्हाला एवढं पण सुरक्षित नाही म्हटलं तर हे कसं आहे महानगरपालिकेचं? आम्ही टॅक्स सगळं ए टू झेड आम्ही करून घेऊ बावजूद पण आम्हाला पाणी नाही चांगलं, ना लाईट आहे, ना सुरक्षित काय आहे आमच्या एरियात. तुम्ही काय करता? तुम्ही महानगरपालिकेपासून ते पैसे घेतो ते काय करता तुम्ही? की मेंबर लोक येऊन येऊन आम्हाला त्रास देतात. त्या एरियामध्ये पाणी नाही, ना सुविधा, ना लाईटचं सुविधा आहे, ना कशाची बी सुविधा आहे. तर आमची पावसाचं पाणी आमच्या सगळ्यांच्या घरात घुसते, तर काय करायचे आमच्या ह्याच्यात? ना ड्रेनेजचा लाईन आहे, त्या ड्रेनेजचा लाईन त्या कचरावाल्यांना बोलत आहे तर तर आम्ही पैसे देऊन काढावं लागते. सगळ्यांच्या मेंबरच्या पोरींचं, बायांचं, लहान लहान लेकरं सगळे आजारी पडतात त्या कचऱ्यामुळे, त्या त्रासमुळे, त्या पाणीमुळे. तर आम्ही कसं करायचं? पाणी आमच्या हक्काचं पाणी नाही, ना लाईट आमच्या हक्काचा लाईट येते. टॅक्स तर तुम्ही बरोबर तुम्ही लेवल्यान घेतो का नाही तुमच्या हिशोबाने? तर आमच्या हिशोबाने काय नाही तुमच्या हिच्यात की आम्हाला त्रास होतोय, तुम्ही काय करताय? म्हणून एवढं सांगता आमच्या निवेदन आहे.
महानगरपालिकेचा कचरा न गोळा करणाऱ्या महानगरपालिकेचा. अरे पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या, पाणी द्या. रस्ते दुरुस्ती न करणाऱ्या महानगरपालिकेचा, रस्ता दुरुस्ती न करणाऱ्या महानगरपालिकेचा.
कचरा.
आठ दिवसाच्या आतमध्ये आमच्या मागण्या मान्य केलं पाहिजे, त्या लोकांना स्वच्छ पाणी मिळालं पाहिजे. त्या लोकांच्या आरोग्याला ह्या ठिकाणी धोका झाला आहे. आठ दिवसात जर नाही झालं तर आम्ही सर्वजण महानगरपालिकेला वेढा घातल्याशिवाय महानगरपालिकेला वेढा घातल्याशिवाय सोडणार नाही. तर विजय मोरे आणि त्यांच्या सर्व शास्त्रीनगर भागातल्या महिलांनी आता आम्ही सर्वजण महापालिका आयुक्तांना आता भेटणार आहे.